हाय नमस्कार आपल्या सर्व भाऊ बहिणींना. काय चाललंय भाऊ बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण चहा पाणी? तर भाऊ बहिणीनो सं संध्याकाळ झालेली आहे, संध्याकाळ होत आलेली आहे, म्हणजे आता पाच वाजल्या. तर म्हणलं चला आपल्या भाऊ बहिणीसाठी एक सकाळी व्हिडिओ टाकलाय, त्याच्यावर काय व्हिडिओ व्हिडिओ काय आला नाही. म्हणलं चला आता काढावा व्हिडिओ. आणि आज जरा म्हणलं सासूबाईंपाशी काढावा व्हिडिओ. तेव्हा चाललंय आमच्या आत्याचं.
चाललंय देव देव चाललाय, देवाला गेलती मी.
देवाला गेल्या होत्या भाऊ बहिणीनं, तुम्हाला तर सांगितलंच होतं की ते कालच्या व्हिडिओमध्ये त्यांनी कोल्हापूरला गेल्या होत्या दर्शनाला, कारण की ती त्यांच्या मागं जे दुखणं लागलेलं आहे ते कुठेतरी त्यांचं कमी व्हावं म्हणून भाऊ बहिणीनं दवाखाना केलं, हे केलं तरी त्यांना काय फरक जाणव नाही. मग आता कसं असतंय, कुठला देवाचा घाला की दवाखान्याचा घाला काय ज कळून येत नाही. दवाखाना तर करून करून बसलो भाऊ बहिणीनं, त्यानं काय काय आमच्या आत्याच्या अंगातली राही नाही आग पायाची. मग तुम्हाला सांगते त्यांचं ती चालूच आहे सारखं, ही दुखतंय ती दुखतंय. मग आता नेमका घाला देवाचा आहे, दवाखान्याचा तर दवाखाना करतोयच आपण, दवाखान्याने बी काही कमी येईना.
आता बाबा बहिणींनो, मी तर तुम्हाला कालच सांगितलंय का नाही, आता देवा माणसाला सांगायचं नाही आणि दवाखान्यात बी जायचं नाही, तर मग देवाला सांगायचं, देवा तुझं जर असलं तर तू मला नीटनेटकं कर.
देवाला सांगायचं, देवाचं जर असलं तर भावा बहिणीनं देव नक्कीच त्यांना ही म्हणजे आराम देणार. हाय तीच जे आपल्या मागं लागलेलं दुखणं आहे ते त्यांना त्याच्यातनं मुक्त करल, देवाचं असेल तर. आणि मला वाटतंय की देवाचंच असणार आहे, कारण की सगळं दवाखाना इतकं केलं तरी बी पैसा पाणी घालून जर फरक नसेल पडत तर देवाचं केल्यावर तरी कमी जादा फरक पडायला पाहिजेच आणि पाडणारच ती देव. तर भावा बहिणींनो, त्या दिवशी गेल्या होत्या कोल्हापूरला, तर तिकडं आल्यावर जे आपण तिथून प्रसाद आणत असतो भावा बहिणींनो, तर ती वाट लावायचा असतोय. आता बरं प्रत्येक म्हणजे जे जे आपली म्हणजे देव ज्यांच्या ज्यांना देवाचा घाला जी माहिती असतो त्यांना नक्कीच माहिती असतं की देवाला देवावरनं जाऊन आल्यावर देव कसं वाट लावतात. त्यांना देवाला निवद नारळ करून ती त्यांच्या त्यांच्या मार्गाने त्यांना वाट लावत असते भावा बहिणीनं. पाच म्हणजे परड्या भरत्यात, कोण झोळ्या भरत्यात, जे त्या देवाची जी त्याची वेगळी पद्धत असते भावा बहिणीनं. तसंच आज आम्ही आमचा देव वाट लावलेला आहे होय.
हम्म.
तर
आता केलंय बघा सगळं व्यवस्थित भावा बहिणींनो.
भोळी बावडी आपली सेवा.
पै पहिलं म्हणजे आपण दोन हजार एक पासन असं चक्करच आहे आपल्या डोक्यात, आपल्याला सुधरत नाही. मग आता म्हणलं तू जर माझं डोकं ठिकाणावर आणलं हे केलं तर मी नक्कीच करेन बरोबर सगळं. आता भावा बहिणीनं पहिलं आपण सगळं करत होतो, पण आता मला कसं होतंय की इसार भोळ्यावाने होतंय अहो.
म्हणजे असं जिथं आता इथं बसलेत का ना, एखादी गोष्ट त्यांनी जवळ घेतली आणि त्यांनी तिथं सरकून ठेवली तरी ती उठून म्हणणार की मला कायच, मी हे आता इथं घेतलेलं कुठं ठेवलं, आता असं केलं हुडकत बसते त्या. त्यांना म्हणजे असं डोक्यात म्हणजे असं ते ठेवलेली वस्तू सुद्धा ध्यानात राहीना, एवढं त्यांचं म्हणजे डोकं चक्करल्यासारखं झालंय. आनंद ताळ्यावर त्यात सकाळपासून जेवण फिवण केलं नाही, काही काय नाही. तुम्हाला सांगते <laughs> बीपीचं माणूस आहे, शुगरचं.
चहा सुद्धा नाही मी घेतला का जेवण नाही.
सकाळपासून तो का ते देवाचं करत बसलेले आहे त्या अपघात आपलं.
आता म्हणलं देवाला उपाशी ठेवून आपणच खात बसायचंय होय.
हम्म.
म्हणून म्हणलं आधी देवाला जेवण द्यावं आणि मग आता भावा बहिणींना आपण निवांत आता संध्याकाळीच म्हणजे आपला उपासच झाला म्हणायचं.
तर त्यांनी उपासच घडला आणि असं निवद नारळ देव वाट लावायचं म्हणल्यावर उपास करावा लागतोच आणि तो आपाप मनानेच घडला या त्याचा. कारण कसं असतंय, कुठल्या बी गोष्ट करायची म्हणल्यानंतर देवाधिकाची म्हणल्यानंतर ती नीटनेटकं व्यवस्थितच करावी लागते. उपास ही धरावाच लागतो, देवाला जेवाय घातल्यावरच आपण देव घाल करायचं असतं जेवण. आता मी करू लागितलं असतं हे असतं, पण मी हाय गरोदर आणि माझ्यासारखं गरोदर महिला चलत नाही त्या तशा देवाच्या ह्याच्यात, म्हणून आपल्या साईडला.
काय माहिती चालत्यात का नाही माणसं म्हणतात एवढं खरं, आता आपल्याला तर काय माहित आहे का.
आता गेल्या वर्षी नाही का कितीतरी म्हणजे आता आकडा त्याच्यात भावा बहिणीनं भरपूर जणांनी असं मला सुवासीन म्हणून ठेवलं होतं, पण ह्या वर्षी मी गरोदर असल्यामुळे मला कोणीच सुवासनीला बोलवलं नाही. मला म्हणजे आता त्याच महिला म्हणल्या बरं का, गरोदर महिला चालत नाही ते अशा सुवासीन.
आता कसं आहे, पाणी पाणी सुटलं होतं बघा भावा बहिणीनं, पाट पाटपासून मी राबते तेव्हा का आत्ताशिवाय टिकले तरी भांडे आहे तिकडं ठेवली ती भांडे घासाय स्वयंपाकाची.
आता काय माहिती जे त्याची प्रथा. हम्म.
आता निवांत झालंय सगळं. आता आवी राजू आल्याच्या नंतर मग आता आपलं जेवण करायचं, उपवास सोडायचा. म्हणजे माझ्या तर लक्षातच नाही भावा बहिणीनं, मी तर म्हणते आज शुक्रवारच आहे म्हणून हो काही करत बसली. आज काय तुम्हाला सांगायचंय, मरणाचं हसायला लागलं की म्हणली की आज गुरुवार आहे गुरुवार, पाकत बधीर कशी झाली तर सांगा भावा बहिणीनं.
तर विषय काय होता भाऊ बहिणीनो, आमच्या आत्याचं ठरलं होतं की शुक्रवारी निवद नारळ देवाला करायचा, देव वाट लावायचा.
शुक्रवार.
पण विषय असा झाला की मूळ पॉईंट आत्यालाच लक्षात नाही की आज गुरुवार आहे का शुक्रवार आहे, त्यामुळे त्यांची सांगते काय त्यांचं डोकं जागेवर नाही.
आणि ते मामा पण म्हणलं की केलं तरी आज जरी केलं तरी चालतं, सगळं देवाचंच वार आहे. मग मी म्हणलं की आता आपण केलंय हं तर सगळ्याच वार आहे, तर म्हणलं ती देवाचंच वार आहे, केलं तरी चालेल.
स्वामी समर्थांचा वार आज, बाळूमामाचा वार काय नसतं.
मग भावा बहिणीनं आपण तयारीला लागलो. नाही तर मी तर म्हणलं होतं मग शुक्रवार आहे, तर मला वाटलं की आज शुक्रवारच आहे म्हणून पळू पळू गेली दुकानातनं सामान हे आणलं. आणि ती एक मैत्रीण म्हणली आज तू काय बधीर झालीस का काय म्हणली. मी म्हणलं आज शुक्रवार आहे ना, तर ती म्हणली नाही आज गुरुवार काय, आम्ही बाळूमामाला चाललोय. आता र देवा, मग म्हणलं कसं काय करू, मग ते म्हणलं केलं तरी चालतंय.
मग केलं बघा.
चलतंय.
मग कवा तरी करायचंय भावा बहिणीनं टाकेल.
देव घेईल की मानून त्याला काय, कुठलं वार असलं तरी देवाचंच आहे.
हो. हम्म. मग केलं बघा.
तर का भावा बहिणीनं देवाला जावलाय निवत फिवत तेव्हा देव पूजल्या जात्याने सगळं.
सगळं झालं ओके. तेव्हा का सकाळी भाकरी थापलेल्या बी तशाच आहे त्या. त्या आवीला काय डबा दिला आणि बाकीच्या भाकरी तशाच आहे त्या.
भात आमटी पोळी केली आहे.
सगळं केलंय. आता ते झाकून ठेवायचं. आता आपण ते ताट जोळ्या भरायला ते उघडलं होतं, ते आता सगळं झाकून ठेवते आणि आपल्या मार्गाला कामाला लागते. तिथं भांडे नेऊन ठेवल्यात लय.
आता तुम्हाला सांगते ह्यांना चहा करून द्यायला चहा बी प्यायचा नाही.
हो.
दुधाचा पुडा आणायला दहा रुपये सुद्धा नाही तर माझ्याकडे.
पण चहा सगळे म्हणतात पी चहा, आणि मला वाटते भीती.
पियाचा चहा पण तुम्हाला सांगते लय गोड नाही पियाचा, नुसती त्यात बुकणी टाकायची, उगं नॉर्मल साखर टाकून पियाचा चहा अशी पियाची.
हम्म.
लय साखरेचा चहा प्यायल्यावर शुगर जास्तच वाढते.
मला ते नको चहा नाही म्हणते.
उगाच तलप मारण्या भाऊ बहीण कसं असतंय माहिती आहे का, आता आत्यासारख्या महिलांचं कसं आहे, चहा चहाशिवाय त्यांना दम निघत नाही. पण तरी पण आत्याने आमच्या एक दोन महिने झालं चहा पाळलाय, चहाच प्यायल्या नाही त्या.
तीन महिने झालं चहा नाही कसला.
तीन महिने झालं कसला सुद्धा चहा प्यायल्या नाही त्या. मग तुम्हाला सांगते असती तलप पण त्यात काय दूध आणून तुम्हाला सांगते एका पोड्याचं किती बी एवढं एवढीशी बुकणे टाकून उगं थोडीशी नॉर्मल साखर टाकून पियायचं. आत्मा कशाला मारायचा आहे चहा वाचणं, सवय आहे ती सवयला असते माणसाला चहाची.
मला मग डॉक्टर डॉक्टर म्हणते चहा पे, पण मीच माझ्या मनाला बेहा लागले आता. म्हणजे चहा म्हणजे कसा भावा बनवून मला इतका गोळमाट चहा लागतो ना, तर सा मधासारखा चहा प्यायची मी. आणि मग जेवण नसलं तरी मला चालतं.
मधासारखा म्हणजे पिऊन असं
अशी उन्हाचं भांडे ठेवले तर असं काकवेगत आळून बसायचं. आणि मग ते
अहो पाचच मिनिटात भाऊ बहिणीनो आत्याचा आमच्या चहा शुगर म्हणजे शुगर बीपी दुखणं वाढायच्या आधी तुमचा तुम्हाला सांगते चहा त्यांचा कसा असायचा. साखर आणि चहा करायचं म्हणले असं पिऊन जर माणसानं खाली जर ठेवला ना तर असा आळायचा चहा,
आणि आता ते मला भीतीच लागते त्याची.
इतका गोड चहा असायचा आमच्या आत्याचा. आणि मी एखाद्या वेळेस सपाक चहा केला तर म्हणायच्या कसला सपाक चहा केलाय, असला चहा मला पिऊ वाटत नाही, पेत नसायच्या तसला चहा. आणि आता बा त्याचा परिणाम भावा बहिणी जास्त गोड ह्याचा परिणाम लय बेकार आहे. शुगर घातिक आहे. लय गोड पण चांगलं नाही आणि लय हे पण नाही.
चहावर इच्छाच आहे नाही आता माझी.
आता दोन तीन महिने म्हणल्यानंतर ती सुटलाच तुमचा चहा. पण एखाद्या वेळेस पिऊच वाटला तर एका दूध पुडा आणायचा, त्यात बुकणी टाकायची, थोडीशी उगा नॉर्मल साखर टाकायची आणि सपाक पियाचा पियाचाच आहे तर
हम्म. आता मी ठेवते की नीट करून. प्रसाद खाल्ला का नाही तुम्ही?
खाल्ला प्रसाद आहे भावा बहिणींना तो नारळ फोडलेला देवाला.
पोळपट पोळपट तर माझा त्याने फुटायला लागला बसायचा, ते नारळ फोडून फोडून.
सगळं काय केलं भावा बहिणीनं, आता लागलोय आम्ही देवाच्या ह्याला. कारण कसं आहे माहिती आहे का, देवाला पहिलं पण आम्ही जपायचोच, पण एवढं दुर्लक्ष म्हणजे देवावर एवढं म्हणजे जास्त ध्यान नव्हतं दिलं. ज्यावेळेस ज्या ज्या वेळेस आपल्याला म्हणजे त्याचा परिणाम जाणवायला लागले त्यावेळेस असं वाटायला लागले की खरंच देवाची पूजा अर्चना केली पाहिजे, कारण की कुठला घाला कसा आहे ते कळून येत नाही. कारण की भरपूर असं काय सहन केलं भावा बहिणीनं, सगळ्यांनी सोसलं. काय मागचे दिवस गेलं ना ते सर्वांनी खराब आमच्यावरच्या वेळी गेल्या, टायमिंग गेलं. आता देवच तारणार आणि देवच मारणार, म्हणून आपल्याला देवाच्याच नादी लागायचं भावा बहिणीनो. माणूस ही लय बेकार असतं, माणसांच्या कोणसाच्या कोणाच्या नादी लागायचं नाही, देवाच्या नादी लागायचं. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.